हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi रेसिपीमध्ये. चला तर आज आपण बघणार आहोत डूबुक वाड्याची आमटी कशी बनवायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी सर्व साहित्य छान तव्यावरती भाजून घेतलेलं आहे. इथे मी थोडंसं खोबरं, हिरवी मिरची, तीळ, 2-3 मीडियम आकाराचे कांदे, लसूण आणि चण्याचं पीठ हे देखील मी भाजून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण मिक्सरला छान फिरवून घट्टसर पेस्ट तयार करून घेऊया. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी मी कढई छान गरम करायला ठेवलेली आहे. आता इकडे मी मसाले, घरातला मसाला, साठवणीचा कोणताही मसाला तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर लाल तिखट, जिरे, मोहरी, कांदा लसूण मसाला हे सर्व प्रकारचे मसाले घेतलेले आहेत. कढईमध्ये छान 3 ते 4 चमचे तेल टाकून तेल छान गरम झाले की त्यामध्ये मसाले छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता मसाल्यांना किती छान तवंग आलेला आहे. आता आपण मिक्सरला बारीक करून घेतलेले भाजणीचे मसाले कढईमध्ये टाकून छान तेल सुटेपर्यंत भाजून घेऊयात. रोजच भाजीला काय करावे हा प्रश्न असतो, त्यामुळे कधीतरी साध्या आणि सोप्या पद्धतीने डूबुक वाड्याची आमटी कशी बनवायची हे बघूयात. तुम्ही बघू शकता मसाल्याला छान तेल सुटलेलं आहे, मसाला छान भाजला गेला आहे. आता भाजीमध्ये आपण थोडं थोडं गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं तितकं तुम्ही भाजी बनवू शकता. भाजीमध्ये नेहमी गरम पाणी टाकायचं, त्यामुळे तवंग खूप छान येतो. चवीप्रमाणे मीठ टाकून इथं आपण भाजीला मीडियम फ्लेमवर उकळण्यास ठेवूया. आता या ठिकाणी मी एका बाउलमध्ये बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आता हळद, चवीप्रमाणे मीठ, सर्व मिश्रण एकत्र करून छान थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेऊयात. बॅटर खूप पातळही करायचं नाही आणि खूप घट्टही नाही.
आपण भजीला करतो यापेक्षा थोडंसं घट्ट, जास्त पातळ पीठ नाही करायचं आहे. तुम्ही बघू शकता कन्सिस्टन्सी किती छान ठेवलेली आहे. असे घट्ट प्रमाणात तुम्ही मिक्स करून घ्यायचं आहे. आता या ठिकाणी भाजीला छान उकळी फुटलेली आहे. त्यामध्ये आपण आता मिक्स केलेल्या पिठाचे वडे हळूच भाजीमध्ये टाकायचे आहेत. तुम्ही बघू शकता एकदम भाजीला छान उकळी फुटलेली आहे. गॅस हा कमी करून वडे छान वरतून सोडून द्यायचे. त्यानंतर 10 ते 15 मिनटं भाजी छान कमी गॅसवर उकळून द्यायची. खूप छान रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करा. तुम्ही बघू शकता भाजी छान शिजलेली आहे आणि तयारही झाले आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. माझे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. मस्त खा, स्वस्त राहा. Bye bye.